नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत पूजा बाळू कोलते हे कुटुंब आहे, या ताई आहे. त्यांचं काल आपल्या इथं नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे आणि त्यांना मुलगी झालेली आहे. त्यांच्या घरामध्ये कन्यारत्न आलेलं आहे. आपण त्यांच्याविषयी चर्चा करूया. दादा, आपलं नाव कसं सांगा.
माझ- माझं नाव माझं नाव माझं नाव बाळू अण्णा कोलते, मुक्काम पोस्ट कोलते टाकळी, जिल्हा औरंगाबाद, तालुका फुलंब्री.
तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी भेटली होती?
आम्ही पहिले आमची डिलिव्हरी झालेली पहिले पण ह्या हॉस्पिटलमध्ये झालेली आहे.
अच्छा, मुलाची
आणि त्याच्या त्यावेळेस माहिती कोणी दिली होती?
मुलांची डिलिव्हरी ती माहिती समजा घरच्यांच्या मैत्रिणी थ्रू भेटली होती.
अच्छा,
त्यांच्या मैत्रिणी इथं गारखेडा परिसरामध्ये राहतात, त्यांच्या थ्रू माहिती भेटली होती.
कसं वाटते नॉर्मल डिलिव्हरी झाली? नाही असं समाजात गैरसमज असतो की डिलिव्हरी म्हणजे सिझरच असतं आणि आपल्या इथं तुम्ही जे आशेने आला होता ते पूर्ण झाले तुमची आशा.
नाही, आमची अपेक्षा पहिल्यापासून नॉर्मल डिलिव्हरीची होते, पण आम्ही त्या नॉर्मलच्या इथून इथं ॲडमिट सेकंड टाइमला पण इथं झालो होतो आणि ती जी अपेक्षा होती ती पूर्णपणे फुलफिल झाली.
बरोबर, तुमच्या मनासारखं झालं नॉर्मल झाल्यामुळे खूप कुटुंब सर्व आनंदित आहे.
आमच्या मना मनासारखं झालं. सर्व कुटुंबाला.
ताईला देतो. ताई, कसं वाटतंय नॉर्मल डिलिव्हरी झाली, मुलगी झाली, तुम्हाला खूप आनंद आहे?
छान वाटतंय.
नाही तर तुम्हाला भीती असती, घाबरतो सीझर म्हणलं की पेशंटही घाबरतो, आर्थिक भुर्दंड असतो पेशंटला, आहे ना?
हम्म.
आता नॉर्मल झालं, आनंद आहे एकदम.
आनंद वाटतोय.
मॅडम आप
हे पेशंट काल संध्याकाळी ऍडमिट झाले. त्या पेशंटची काल नॉर्मल डिलिव्हरी करण्यात आलेली आहे. एकदम अ, हे- जेव्हा हे पेशंट आमच्या हॉस्पिटलला आले होते त्यावेळेस अ, थोडं इन्फेक्शन पण होतं ब्लडमध्ये आणि पण ह्या पेशंटची एका दिवसामध्ये नॉर्मल डिलिव्हरी करून आज आम्ही ह्या पेशंटला सुट्टी करतो.
ठीक आहे.
धन्यवाद डॉक्टर साहेब.
हा.
धन्यवाद डॉक्टर साहेबांना आणि त्याच्या संपूर्ण टीमला.
अच्छा. शेवटी मित्रांनो, या कुटुंबाला मी आणि मी परिवाराच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो त्यांच्या बाळासाठी व त्यांच्या भावी आयुष्यासाठी, आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.